नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना एकदम आपला असं म्हणजे ॲल्युमिनियमचा तवा आहे आणि भाकरी केलं ना, हे बघा असा जळून गेला आहे पूर्ण. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि फक्त एक चम्मच हळदमध्ये झटपट असा कसा क्लीन करायचा हे दाखवते तुम्हाला. तर आपण जे साहित्य टाकणार आहोत ते आपल्या घरातच अवेलेबल आहे, तर बाहेरून आणायची आपल्याला अजिबात काही गरज नाही. त्यासाठी तर आपण घेतली वाटी, याच्यामध्ये आपल्याला एक चमच हळद टाकायची. आपल्या घरातच सामान आहे तेच आहे, दुसरं काहीच नाही आपल्याला आणायचं. तर इथे माझ्याकडे अर्ध लिंबू होतं तर मी टाकले. तर तुम्ही थोडंसं लिंबू कमी आहे तर तुम्ही पूर्ण एक लिंबू वापरा, फक्त लिंबू वापरत असताना. तर आता लिंबू कमी आहे म्हणून मी एक चम्मच घेतले इथे विनेगर. आता तुम्ही पूर्ण विनेगर टाका, आता पूर्ण लिंबू टाका. मी अर्ध कापून ठेवलेलं होतं म्हणून टाकले, असं काही नाही की जरुरी नाही अजिबात लिंबू, नाही तर अर्धा अर्ध टाकायचं. आता हे आपण पाच मिनटं साईडला ठेवूया. आता इकडे आपण घेतलं नेक्स्ट इंग्रेडियंट, एक टमाटर घेतले. आता याला बारीक कट करून आपण छोटे छोटे पीस करायचे त्याचे, बारीक असं कट करून घेऊया. आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला एक चम्मच खायचा सोडा, एक चम्मच टाकले इथे मीठ. आता याच्यात पाणी न टाकता याची बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हे बघा बारीक पेस्ट केली. आता याच्यात टाकल्यानंतर याचं रिॲक्शन होणार आणि हे मिश्रण फुलून वर येणार आहे. मिक्स केलं का बघा फुलून लगेच वर येते. लगेच आपल्याला हे तव्यावर अप्लाय करायचे फटाफट. बघा मस्त असं फुललं हे, सोड्याबरोबर याचं रिॲक्शन होतं. आता लगेच आपण तवा मी इथे थोडासा गरम करून घेतला आहे, जास्त गरम नाही करायचा, थोडा गरम करायचा आहे. आणि याच्यावर लगेच फैलन ठेवायचं आपल्याला व्यवस्थित असं. जळालेलं पूर्ण एकदम क्लीन होतो आणि मेहनत पण नाही लागत अजिबात याला. झटपट असं एकदम नव्यासारखा तवा तयार होतो. व्यवस्थित सगळ्या साईडने असं पसरून घ्यायचे.
आता याला आपण हे व्यवस्थित पसरल्याच्या नंतर सगळंच जिथे जिथे काळं आहे म्हणजे पूर्ण तव्यालाच लावून घ्यायचं आपल्याला हे मिश्रण. आणि याला आपण आता एक तासासाठी जिथे पाण्याचं काही थेंब नाही पडणार अशा जागेवर ठेवून द्यायचे. हे बघा, एक तास झाले, साईडला ठेवायचं जिथे आपण पाणी बिणी अजिबात नाही पडून देणार. एक तासानंतर आता हे आपण लावलेलं मिश्रण आहे ना, हे काढून घ्यायचे, एका वाटीमध्ये काढायचं. हे आपल्याला फेकायचं नाही, यानेच आपल्याला तवा परत घासायचा आहे. हे बघा, असाच आपला तवा अर्धा वाईट वाईट दिसायला लागला बघा मध्ये मध्ये. आता याच्यात आपल्याला पाणी नाही लावायचं आताच. आता इथे ना तुम्ही अशी घासणी घ्या, या तर आपला दिवाळ साफ करायचा पे हा असतो ना, पॉलिश पेपर असतो ना, तो घेतला तरी चालेल. एकदम जास्त काळा कुट्ट तवा असतो तर घासणीने पण निघतो, पण तुम्हाला घासणी जमत असेल तर घासा, नाही तर पॉलिश पेपरने थोडं सहज थोडं हार्ड नाही जात. तसंही आपण ज्याला के हे लावले मिश्रण ना, त्याच्यामुळं तवा आपला एकदम झटपट असा क्लीन होणार आहे बघा. आता मी व्हिडिओ पूर्ण थोडा व्हिडिओ मोठा झाला आहे. आता हे थोडं थोडं मिश्रण लावायचं आपल्याला आणि तवा घासायचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप केला नाही, पूर्ण व्हिडिओ दाखवला मी तुम्हाला, कारण याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट एकदम समोर दाखवायसाठी मी अजिबात व्हिडिओ स्किप केलेला नाही. तर तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण बघा आणि रिझल्ट तुमच्या समोरच आहे. एकदम नव्यासारखा तुम्हाला तवा दाखवणार आहे मी, अजिबात एक पण डाग नाही कुठे. आता थोडं थोडं मिश्रण आपल्याला घेऊन तवा थोडं थोडं घासत राहायचं आहे आणि हलक्या हातानेच घासायचं आहे, कारण याला जास्त मेहनत पण नाही लागत. हे बघा, आता हलक्या हाताने आपण घासूया आणि मिश्रण थोडं थोडं करून सगळं आपल्याला याला लावून घ्यायचं आहे. आता हाताच्या पंजाने असं आपल्याला स्क्रब याच्यावर काथ्यावर मांडून असं साईडने थोडासा जोर देऊन थोडा घासायचं आहे. एक एक साईडने असं किनारी किनारी पकडून असं मधी. आता मी इथे पाण्याचा अजूनपर्यंत वापर नाही केलेला आणि आपलं पूर्ण मिश्रण संपुस्त आपल्याला पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा.
ॲल्युमिनियमच्या तव्यामध्ये भाकरी केल्या ना तर पूर्ण काळा होतो, कधी जळाला तरी पण एकदम काळा होतो तवा आणि घासायला खूप हार्ड जातं. हे बघा, बऱ्यापैकी आपला तवा क्लीन झालाय. आता आपण पाणी वापरायचं इथे, थोडंसं पाणी घेऊन व्यवस्थित चोळून घेऊया. बऱ्यापैकी तवा आपला क्लीन झालाय, पण आपल्याला अजून याला थोडं घासायचं आहे. एकदम नव्यासारखं करायचं आपल्याला तवा. आता काते घेतलाय आपण इथे आणि काळा साबण त्याला लावून घ्यायचा आपल्याला. आणि आता हलक्या हाताने थोडं थोडं घासायचं याला. एकदम तवा आपल्या नव्यासारखा चमकेल बघा. कुठलेही भांडे तुम्ही अशा प्रकारे साफ करू शकता आणि इंग्रेडियंट्स पूर्ण आपल्या घरातच अवेलेबल असतात, त्यामुळे तुम्ही सहज साफ भांडे तेलकट चिकट झालेले क्लीन करू शकता. हो का, थोडं पाणी टाकून आता चोळून घ्यायचं. हे बघा, दिसतोय ना एकदम नव्यासारखा तवा. आता थोडंसं ग्रीन काथ्याने आणि विम साबण थोडंसं आपण आता याने पण घासून घेऊया. म्हणजे काळ्या साबणाचा मला थोडासा स्मेल आल्यासारखा वाटतो ना, म्हणून मी नंतर ग्रीन साबणाने पण घासून घेते छानपैकी असं.
बघा, एकदम नव्यासारखा आपला तवा बघा, झटपट असा, जास्त मेहनत न लावतात आपला तवा क्लीन झाला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना, यूजफुल थोडाही वाटला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून पण सांगा. धन्यवाद.